तर कुणाल कामराला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, खासदार नरेश म्हस्के यांनी इशारा दिलेला आहे. ठाकरे गटावर वाईट वेळ आली आहे असं नरेश म्हस्के म्हणाले. स्टँडअप कॉमेडियन भाड्यानं घेण्याची वेळ आली असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पैशांसाठी स्टँडअप कॉमेडियन अशी वक्तव्य करतात असं वक्तव्य नरेश म्हस्के यांनी केलंय. तर नरेश म्हस्के या विरोधात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. Eknath Shinde यांच्या संदर्भात व्यंगात्मक गाणं कुणाल कामरा यांनी गायलंय आणि हे गाणं संजय राऊत यांनी सोशल मीडियावरती शेअर केल्यानंतर असं पैशासाठी स्टँडअप कॉमेडियन अशी वक्तव्य करतात असं नरेश म्हस्के म्हणालेले आहेत आणि कुणाल कामराला महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही असं देखील वक्तव्य नरेश म्हस्के यांनी केलेलं आहे. एकूणच शिवसेना या प्रकरणी आक्रमक झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. कुणाल कामरा विरोधात शिवसेना आक्रमक झालेली आहे. मुख्यमंत्र्यांकडे ते निवेदन देणार आहेत. मुख्यमंत्री यावर कशा पद्धतीने ॲक्शन घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. खारमधील कुणाल कामराच्या शोच्या ठिकाणी स्टेजची तोडफोड करण्यात आलेली आहे. Eknath Shinde विरोधातील गाण्यावरून हा वाद निर्माण झालेला आहे. त्यामुळे कुणाल कामरा हा पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. कुणाल कामरा विरोधात शिवसेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
कुणाल कामरा, आपको ना अभी महाराष्ट्र में नहीं, हिंदुस्तान में भी घूमने नहीं देंगे। हमारे नाद में लगने की कोशिश मत करो। आप पैसा लेके उबाठा और संजय राउत के पास से पैसा लेके Eknath Shinde साहब के ऊपर टीका टिप्पणी कर रहे हो ना, हम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाला साहेब ठाकरे जी के शिवसैनिक है। आपके पीछे लगेंगे ना तो भारत छोड़ के आपको भागने लगे लगेगा।